गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे 21 July 2025, आठवड्याचा पहिला दिवस शेअर मार्केटचा. आज शेअर मार्केट वर गेलं आणि ते वरच राहिलं आणि शेवटी आणखीन वर गेलं. तर तुम्हाला ॲनालिस्ट वगैरे भरपूर कारणं सांगतील त्या बाबतीत, पण ते काही खरं नाही. शेअर मार्केट वर जाणार होतं, ते वर गेलं, बाकी काही कारण नाही आहे त्याला. कुठल्याही रेजिस्टन्स किंवा कुठल्याही सपोर्ट वगैरे हे जे सगळे सांगतायत हे अगदी धादांत खोटं आहे, कारण हे सपोर्ट आणि रेजिस्टन्स यांची धुळधाण कधीच उडालेली आहे. कारण ह्या रेंजमध्ये मार्केट पूर्वी आणि आत्ता बऱ्याच वेळा बराच वेळ खेळलेला आहे. बरं, हे झालं शेअर मार्केटविषयी. फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर तुम्हाला शोधतच राहायचे आहेत, मी शोधत असतो. रोजचे मी किमान 5 शेअर शोधायचा प्रयत्न करतो. बऱ्याच वेळा जास्तीच होतात, कमी होत नाहीत. आता एक महत्त्वाची न्यूज आहे सोन्याविषयी. सोनं, चांदी आणि बरंच काही. तर अशी एक उडत उडत बातमी कानावर आलेली आहे की ट्रम्प एक विशिष्ट बिल पास करायचा प्रयत्न करतोय आणि ते जर का बिल पास केलं तर त्यांच्या इथल्या पेन्शन फंडामधले 8 लाख कोटी डॉलर्स हे ट्रम्पच्या हातामध्ये सोनं, चांदी आणि बिटकॉईन विकत घ्यायला मिळतील. आणि जर असं घडलं तर सोनं, चांदी व बिटकॉईन यांचे रेट्स अभूतपूर्व वाढतील. म्हणजे आपण विचार करू शकणार नाही, कारण 8 लाख कोटी डॉलर्स, रुपये नाही आहेत हे, डॉलर्स आहेत, हे लक्षात घ्या. आणि ह्याची व्हॅल्यू किती आहे तर ती 700 लाख कोटी रुपये आहे. म्हणजे आपला देश हा 15 वर्ष चालवता येईल एकही पैसा लोकांकडनं न घेता, इतकी मोठी रक्कम आहे ती. तर ह्या रकमेमध्ये बघायचं आता हे बिल पास होतं आहे का, पास होतं आहे का म्हणजे बिल येतं आहे का, येत असेल तर पास होतं आहे का, आणि पास जर का झालं तर ह्या रकमेमधून ट्रम्प म्हणजे ट्रम्प नाही प्रत्यक्ष, तो बँक आणि इतर इन्स्टिट्यूशन्सच्या मार्गे त्यांना परवानगी दिली जाईल की सोनं, चांदी आणि बिटकॉइन्समध्ये इन्व्हेस्ट करायला. तर याची वाट आपण बघायची.
हा विशेष आज होता. अगदी उडत उडत बातमी ही अजूनपर्यंत सोन्याच्या विश्लेषकांपर्यंत पोचली असेल, कुणकुण सुद्धा पोचली असेल की नाही मला शंका वाटते. ही बातमी आपण पहिल्यांदा आणलेली आहे इंडियन मार्केटमध्ये. तसंच 24 आणि 25 फेब्रुवारीला सोनं का वाढणार आहे ह्याचं कारण मीमांसा देण्याकरता जी काही कारणं आवश्यक होती ती सगळी एक महिना शोधून मी स्वतः पुढं आणलेली होती. तर बघा, ते पण व्हिडिओज बघा. चला मित्रांनो, बाय. परत भेटू पुढच्या व्हिडिओत.